आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त जयमल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं जनसंवाद यात्रा सुरू करण्यात आली आहे. या यात्रेची सांगता सभा टेंभुर्णी इथं आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते झाले. यावेळी व्यासपीठावर संस्थापक अध्यक्ष दौलत शितोळे, आमदार गोपीचंद पडळकर, बाबूराव जमादार, विष्णू चव्हाण, अंकुश जाधव, समाजसेवक बाबा चव्हाण, दादासाहेब मदने, दीनानाथ चव्हाण, आबासाहेब चव्हाण, उमेश चव्हाण, विशाल चव्हाण, भूषण कांबळे, सागर चव्हाण, महेश जाधव, अजित शिरतोडे, दीपक माने, राजू भोंगे, दादा कळसाई, बापूसाहेब जाधव, बापूसाहेब माने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं स्वागतपर सत्कार करण्यात आला. अंकुश जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकात समाजाचे विविध प्रश्न मांडले. त्यानंतर जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या प्रमाणे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाला नियम लागू करण्यात यावे, ग्रामपंचायत पासून विधानसभेपर्यंत समाजाला प्रतिनिधित्व मिळावे अशी मागणी केली. भाजपा सरकारने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती शासकीय कार्यालयात सा- करण्याचे आदेश काढल्याने सर्वत्र जयंती साजरी केली जाते. रामोशी, बेरड, बेडर समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ सुरू केलंय. भाजपा सरकारने महापुरुषांची स्मारकं उभारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. या माध्यमातून बहिर्जी नाईक यांचे स्मारक लवकरच पूर्ण होईल असे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या भाषणातून सांगितले. पुढील काळात सर्व समाजानं एकत्र येऊन काम करावे, याचे फळ लवकरच मिळेल असं सूचक विधान देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले होते. या कार्यक्रमाला रामोशी, बेरड, बेडर समाज बांधव तसेच जयमल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या पाठीमागच्या वर्षी आपल्या अनेक मागण्या महायुतीच्या सरकारने पूर्ण केल्या आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रभर आपण धन्यवाद देवेंद्रजी यात्रा केली. अतिशय त्या धन्यवाद देवेंद्रजी यात्रेला अतिशय मोठा प्रतिसाद महाराष्ट्रातून समाजाचा आणि इतर समाजाचा मिळाला. त्यानंतर ह्या वर्षी महामंडळ झालं. महामंडळाच्या बऱ्यापैकी समाजापर्यंत महामंडळाचा विषय गेलेला आहे, पण काही त्रुटी महामंडळात असल्यामुळं किंवा काही समाजाक कागदपत्राचा अभाव असल्यामुळं त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपण हे होत नाही. तर आम्ही ह्या कमिटीने ठरवलं की ह्या याच्यामध्ये आद्य क्रांती राजे उमाजी नायकांची जी जयंती आहे त्या जयंतीच्या दिवशी निर्णय करायचा आणि महाराष्ट्रभर आपण जनसंवाद यात्रा करायची की समाजापर्यंत जाऊन आपल्या जनतेचं जे काही अडचणी असतील ते ध्यानामध्ये घ्यायचं. आणि मग ती सात सप्टेंबर भिवडी या ठिकाणून आपण जनसंवाद यात्रा चालू केली. सातारा जिल्हा असन, सोलापूर जिल्हा असन, आता दोन जिल्हे आपले हे पूर्ण झाले. दहा ऑक्टोबर पर्यंत आपण त्या ठिकाणी जनसंवाद यात्रा आपली चालू करणार ठेवणार आहे आणि आचारसंहिता लागायच्या आधी मुंबई या ठिकाणी त्याची सांगता होणार आहे. आज याच्यामध्ये टेंभुर्णी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्याची सांगता आपण या ठिकाणी करत आहे. ह्यो उद्देश एकच आहे की समाजापर्यंत जाऊन समाजाच्या काय अडचणी आहेत, समाजाच्या अडचणी जाणून घेऊन त्या ठिकाणी महामंडळामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीवरती ह्या महाराष्ट्राचे ओबीसी मंत्रालयाचे जे कॅबिनेट मंत्री सावे साहेब यांच्या समोर मांडून त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्याला त्याच्यातले जे त्रुटी आहेत त्या त्रुटी त्रुटी त्याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. महामंडळ स्थापन झालं, महामंडळाला त्या ठिकाणी पन्नास कोटी रुपये भागभांडवल मिळालं, महामंडळाचं खाली प्रकरण चालू झालेलं आहे. पण त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत एक लाखाला त्याच्यामध्ये जामीन द्यावा लागतो, थेट प्रकरण आहे ती महामंडळ टू कॅन्डिडेट, तर त्याच्यामध्ये ती परत फाईल जी एक लाखाची फाईल गेली किंवा पाच लाखाची गेली तर त्या ठिकाणी परत कलेक्टर कधी फाईल जाते आणि ती कमिटी एक त्याच्यामध्ये आहे, त्या कमिटीकडून परत आयुक्तांक येते आणि आयुक्तांकडून परत त्या ठिकाणी ते प्रकरण सोडले जातं. आमची मागणी त्याच्यामध्ये आहे की ते डायरेक्ट जी कलेक्टर आणि आपलं आयुक्त, महामंडळाचे आयुक्त आणि डायरेक्ट जो कॅन्डिडेट आहे त्याला डायरेक्ट ती एक लाख रुपये मिळावे. दुसरं त्याच्यामध्ये हे आहे की पाच पाच लाख, दहा लाख आणि पन्नास लाख जे आहे त्याच्यामध्ये बँकांशी जी निगडीत आहे, जर ज्या ज्या बँका आता सध्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्या महामंडळाला जे बारामती बँक असो किंवा इतर बँके, अनेक बँके त्याला जॉईंट आहेत, त्याच बँकेचं आम्हालाही त्याच्यामध्ये सवलती मिळाव्यात. आणि आमच्या प्रामुख्याने मागणी ही आहे की महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जर महामंडळ कोणतं चाललं असेल तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ चाललेलं आहे. लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी युवकांनी कर्ज घेतलेलं आहे, बिझनेस चालू केलेले आहेत. तर त्या त्याचं कारण फक्त एक आहे की त्याच्या ज्या अटी आहेत त्या शिथिल केलेल्या आहेत आणि त्याच्या अटी अटी शिथिल केल्यामुळे ती प्रकरणं होत आहेत. म्हणून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्याचे जे निकष आहेत तेच निकष आद्य क्रांतिवीर राजा उमाजी नाईक महामंडळ असन, वडरी समाजाचं महामंडळ असन, नाभिक समाजाचं असन, लिंगायत समाजाचं असन, हे सर्वांना तेच निकष लागू व्हावे आणि गोरगरीब जनतेला त्याचा फायदा व्हावा. त्यामध्ये पन्नास कोटी रुपये निधी आपल्याला दिला, पण त्याच्यामध्ये आपलं काही होत नाही, एक तालुका सुद्धा आमचा भागत नाही. त्यामुळं पाचशे कोटीची आपण मागणी केली. पाठीमागच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सही करून अजितदादा पवार यांच्याकडे पाठवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये म्हणजे इलेक्शनच्या आधी त्याच्यावरती चर्चा होऊन आपल्याला पाचशे कोटी रुपये आपल्या समाजाकरता त्या महामंडळाला मिळतील आणि चांगल्या पद्धतीने समाजाकरता त्याचं हे होईल. काही ठिकाणी जातीच्या दाखल्यांचा प्रश्न आहे, अनेक गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये आता कॅम्प लावायचा आमचं चालू आहे. परवाच पुणे जिल्ह्यामध्ये राहुलदादा कुल यांच्या त्या ठिकाणी आम्ही पूर्ण शिबिर एक आयोजित केलं. कमीत कमी नऊशे लोकांचं त्या ठिकाणी दाखले आले, दाखल्यांकरता निवेदनं आली. तहसीलदार स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होते, आमदार होते. नऊशे लोकांचं पुरावे नसल्या कारणाने, फक्त पुरावे नसल्या कारणाने तरी सुद्धा तहसीलदार आणि प्रांत त्या ठिकाणी बोलले की आम्ही आमच्या पातळीवरती जे काय करता येईल ते करून हे दाखले देण्याचे हे करतो. तर अशा पद्धतीने आपलं चालू आहे की याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समाजाला जास्तीत जास्त फायदा त्याचा होऊ शकतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जयमल्हार क्रांती संघटना व रामोशी बेडर बेरड समाज व इतर समाज जे जयमल्हार क्रांती संघटनेमध्ये आहेत, तर त्यांची एकच भूमिका आहे, म्हणजे एकदम भूमिका साफ आहे की महायुती ही घटक पक्ष म्हणून आमची संघटना त्याच्यामध्ये आहे. महायुतीचा निर्णय जो असेल तो आम्हाला मान्य आहे आणि महायुतीच्या याच्यामधून आम्हाला आमच्या जे रामोशी बेडर बेरड समाजाकरता जे काय उमेदवारी असेल किंवा ही आम्ही मागणी करणार आहे, त्याच्यामध्ये कितपत काय होतं हे माहीत नाही, पण ज्यावेळेस मागणी केल्यानंतर काही मिळू किंवा नाही मिळू, पण आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व पक्षाच्या पाठीमागे ठामपणे रामोशी बेडर बेरड समाज राहणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.